सर्वात आधी तुम्ही या स्नॅक्सचा आवाज ऐका, किती मस्त कुरकुरीत हे स्नॅक्स तयार झाले आहे. नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही याआधी नेहमी गोड लिटिल हार्ट्स खाल्ले असतील, पण तुम्ही कधी चटपटीत मसालेदार लिटिल हार्ट्सचा नवीन व्हर्जन ट्राय केला आहे का? तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मस्त कुरकुरीत हा स्नॅक्सचा प्रकार आहे. तुम्ही याला tea time snacks म्हणू शकतात किंवा लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी तुम्ही हे बनवू शकतात. खूप साऱ्या टिप्ससह नेहमीप्रमाणे रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, जेणेकरून तुमची रेसिपीसुद्धा परफेक्टच तयार होईल. चला तर वेळ न घालवता स्पायसी चटपटीत लिटिल हार्ट्स कसे बनवायचे ते बघूयात. सर्वात आधी एका बाउलमध्ये एक कप मी बारीक रवा घेतला आहे. याला चिटोरी रवा किंवा झिरो साईजचा रवासुद्धा म्हटलं जातं, किंवा तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला दोन वेळेस पल्स मोडला फिरवून घ्यायचा, तो तुम्ही या ठिकाणी घेतला तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि दोन पोह्यांचे चमचे भरून रेग्युलर रूम टेम्परेचरचं तेल टाकून घ्यायचं आणि या रव्याला ते चांगलं चोळून घ्यायचं आहे. जशी चपातीची कणिक मळतो त्याप्रमाणे आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं रूम टेम्परेचरचं पाणी टाकायचं आणि याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, याचा असा गोळा मळला गेलेला आहे. आपण याला रेस्ट करायला दहा मिनिटासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवूयात, म्हणजे यातला रवा छान फुलून येतो. तर हे रेस्ट करायला ठेवलं आहे तोपर्यंत आपण एक चटपटीत मसाला तयार करणार आहोत. अगदी बेसिक साहित्यातून घरातील मसाल्यांपासूनच हा आपण चटपटीत मसाला बनवला आहे. त्यासाठी काय करायचं, एक चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर, पाव चमचा काळं मीठ घेतलं आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे. तुम्ही हवं तर यामध्ये मॅगी मसालासुद्धा ॲड करू शकतात किंवा तुमच्या आवडीचे कुठलेही स्पायसेस यामध्ये ॲड करू शकतात. याला चांगलं मिक्स करून बाजूला ठेवूयात. आता दहा मिनिट झाले आहे, रवाही छान फुललेला आहे. आता आपण याचे लिटिल हार्ट्स बनवणार आहोत. त्याआधी काय करायचं, यातला एक छोटा गोळा घ्यायचा पोळपाटावर, त्याला चांगलं मळून घ्यायचं आणि अगदी पातळ याची पोळी लाटायची आहे. हे बघा, अशा प्रकारे याची पोळी मी लाटून घेतली आहे. तर अजूनही जाड आहे, पोळपाटावर हे पोळी पुरत नव्हती, त्यामुळे मी गॅसच्या ओट्यावरच याची एक मोठी अशी पोळी लाटून घेतली आहे. माझ्याकडे असे कुकी कटर्स आहे वेगवेगळ्या शेपचे, त्यातला जो छोटा लिटिल हार्ट आहे तो मी या ठिकाणी वापरणार आहे. तुमच्याकडे असं कुकी कटर नसतील तर तुम्ही सरळ जसे आपण ना नाचोज कट करतो ट्रायंगल शेपमध्ये तसे तुम्ही याला कट करून घेतलं तरीही चालेल. हे बघा, अशा प्रकारे. पण मी याला छान असा लिटिल हार्टचा शेप देऊन घेणार आहे. गोड लिटिल हार्ट्सपेक्षाही छान कुरकुरीत हे तयार होता घरच्या घरी आणि कमी साहित्यामध्ये. आता आपण हे तळायला घेणार आहोत. तर तळण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तर एका कढईमध्ये मी मीडियम फ्लेमवर तेल आधी गरम करून घेतलं आहे. तर असे सुरुवातीला एक दोन तळून बघायचे. हे बघा, असं त्याच्यावर तेल सोडत जायचं.
असा छान पफ होतो, त्यामुळे मस्त असं पाणीपुरीसारखा हा लिटिल हार्ट्स तळून तयार होतो. अशा प्रकारे काही बॅचेसमध्ये टाकत जायचे आणि एकदा टाकले छान पफ झाल्यासारखे दिसले की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम करायची आहे आणि मग हे आपल्याला अगदी गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. ही महत्त्वाची स्टेप आहे, बिलकुल कच्चे राहू द्यायचे नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम कमी करायची आणि व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. म्हणजे हे एक आठ दिवस जरी राहिले तरीही नरम पडत नाही. आणि असे तळले गेले की एका बाउलमध्ये काढायचे आणि लगेचच याच्यावर गरम असतानाच तयार केलेला चटपटीत मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की अगदी व्यवस्थित मसाला याला स्प्रेड होतो. अशा प्रकारे आपल्याला हे तळत जायचे आहे आणि गरमागरम असतानाच यावर मसाला टाकत जायचा आहे. तर मी हे सर्व लिटिल हार्ट्स तळून घेते. तुम्हाला कुठला स्नॅक्सचा प्रकार खायला आवडतो मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे आपले हे लिटिल हार्ट्स रेडी आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.